नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक आज दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक एक क्विंटलची कमीत कमी बावीसशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक आठ क्विंटल जाते हायब्रिड या ठिकाणी कमीत कमी चौदाशे पन्नास, सर्वसंद्रे पंधराशे पन्नास, जास्तीत जास्त सोळाशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक पाच क्विंटल कमीत कमी चार हजार नऊशे एक्कावन्न, सरसंद्र पाच हजार एकशे अडतीस, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे सव्वीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक तीस क्विंटल कमीत कमी सहा हजार एक, सरसंद्र सहा हजार दोनशे वीस, जास्तीत जास्त सहा हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक एकोणतीस क्विंटल कमीत कमी सहा हजार तीनशे, सरसंद्र सहा हजार चारशे सत्तर, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक नऊ क्विंटल जात नंबर एक कमीत कमी आठ हजार एक, सरसंद्राई आठ हजार चारशे अठ्ठावन्न, जास्तीत जास्त दर आठ हजार नऊशे पंधरा रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक एकशे चौऱ्याऐंशी क्विंटल कमीत कमी चार हजार एकशे सव्वीस, सरसंद्राई चार हजार एकशे एक्क्याऐंशी, जास्तीत जास्त चार हजार दोनशे छत्तीस रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक एकोणसत्तर क्विंटल कमीत कमी सहा हजार आठशे, सरसंद्राई सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.